तर तिकडं
सुकानं दोन घास पण खाऊ देणार नाही.
ते असं काय केलं?
मग सुकानं सुकानं दोन घास पण कधी खाऊन देणार नाही.
पाणी काय टाकलं अंगावर?
रोज आले की किटकिट, रोज आले की किटकिट.
पण पाणी काय टाकलं अंगावर तू?
मग काय करणार? हा खात होते की हे आता भांडण केल्यानंतर असं गिळ
तर घे धर, खा, घे की धर, पी पाणी पिणी काय प्यायचं असेल तर पी.
बास करा ही नाटकी. तर ह्यांनी आताच बाहेर आलेले आहेत आणि कोणासोबत तरी ना रागा रागातच फोनवर बोलतात, ते भांडण करतात. ते बटनाचा फोन कोणाकडनं तर आणलाय आणि ह्या सगळ्या गोष्टीचा राग आहे ना घरामध्ये आल्यानंतर ना माझ्यावर काढणार आहे. मी तर यांना एका शब्दानं काहीच बोलणार नाहीये, गपचूप माझं मी जेवण करत बसणार आहे. पण आहे ना तुम्हालाही कळन हा माणूस घरामध्ये आल्यानंतर ना कसं मुद्दामून भांडण काढतो आणि कसं काय करतो. कारण की बटनाचा मोबाईल आणलाय, कोणाकडनं आणलाय ती मला माहीतच नाहीये पहिली गोष्ट तर. आणि राग रागात एकदम तावात कोणासोबत तरी भांडण करतात ते. आणि शंभर टक्के मला माहिती आहे की घरात आल्यानंतर ना हा सगळा राग फक्त माझ्यावरच निघणार. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा मला आता खूप म्हणजे खूप कंटाळा आलेला आहे. आणि मला आहे ना म्हणजे भांडण भांडण रोजची भांडण झाली. आता कुठल्या ना कुठल्या कारणानं माझ्यासोबत नुसतं भांडणच करते हा माणूस. आज पण काही ना काहीतरी कारण काढणार आणि माझ्यासोबत भांडण काढणार. कोणाचं तर राग ती फक्त माझ्यावरच काढणार आहे. मुद्दाहून मी इथं आता मोबाईल लावून कुठं इथं लावून ठेवणार आहे. बघा आता तुम्ही पण हा माणूस घरी घरामध्ये आल्यानंतर ना काय करतो.
जेवायला काय केलंय?
काय नाही केले, काय नाही केले.
हा, मला जेवायला पाहिजे. मी बाहेर जेवण करून नाही आलो.
मी माझ्या माझ्या पुरतं करत असते जेवायला आणि मला माहिती तुम्ही बाहेरनं खाऊन येता म्हणून मी तुमच्यासाठी काहीच करत नाही.
मी बाहेरनं खरंच काय खाऊन नाही, मला जेवायला दे. उगं माझं डोकं खरंच माझं शांत नाही आता, मी भरपूर रागात आहे. मला जेवायला आणून दे काय करून.
मी तुमच्या पुरतं केलेलंच नाही. कुठल्या भाषेत बोलू?
मग उठ आता आणि कर, उठ आणि काय ना काय कर मला खायला.
नाही करत मी, जमत नसते मला, जमत नसते मला,
करावं लागेल तुला, करावं लागेल, लवकर कर जेवायला मला काय.
मला जमत नसते. आता ह्या उशिरा येणार आणि माझ्या रुबाब दाखवणार का?
तुला म्हणजे काय दोन तीन चपात्या केल्या आणि तुझा काय हाताला वजन पडणार होतं का?
हो वज पडणार मला, कारण कारण की ना दिवसभर ते आरूला समजून समजून ना माझं
अगं तुला दोन चपाती करायला फक्त काय फरक पडतो का सांग मला?
पडतो फरक. मी करत नसते.
का माझं डोकं फिरवायला लागली? मला काय तर करून दे आता, मला काय तर करून दे आता.
तुम्ही आहे ना बाहेर न खाऊन येता रोज. नाही करून देत मी, नाही करून देत मी. उगा भांडण काढू नका, खरंच सांगते, उगा भांडण काढू नका.
भांडण मी काढत नाहीये, भांडण मी काढत नाही, मला फक्त काय तर खायला करून दे म्हणतोय मी.
नाही देऊ शकत मी.
म्हणजे जेवायला मागणं ही गुन्हा आहे का? बायकोकडे मागणं.
काय गुन्हा आहे का? बायकोकड मागणं रोज खाता का घरामध्ये? रोज असतं का घरामध्ये? रोज बाहेर रोज बाहेरनं गिळून येता.
बरं तू माझ्या नावाचं स्वयंपाक तसला हात करू नको.
हा रोज बाहेरनं जेवण करून येता, रोज बाहेरनं जेवण करून येता ना.
तू माझ्या नावाचा स्वयंपाक केलाय का? तू माझ्या नावाचा स्वयंपाक करते का?
मला काय स्वप्न पडतं का?
तू माझ्या नावाचा स्वयंपाक करते का?
नाही करत, कारण की नाही करत, नाही करत मी.
आल्यापासून केलाय कधी स्वयंपाक तू माझ्या नावाचा?
ह्याच्या आधी तर कुठं करत होते, तुम्ही म्हणत होते ना ह्याच्या आधी पण मी करत नव्हते म्हणून.
अगं लाज वाटायला पाहिजे, अक्षरशः असं गिळत बसली, खात बसली माझ्या.
गिळत बसल्या. आई तर कोण देत नाही तुम्ही मला, आई तर चपात्या बिपात्या करून देत नाही म्हणून तुम्ही बोलून दाखवताय.
सर तिकडे.
सुकानं दोन घास पण खाऊ देणार नाही.
तू असं काय केलं?
मग सुकानं सुकानं दोन घास पण कधी खाऊन देणार नाही.
पाणी काय टाकलं अंगावर?
रोज आले की किटकिट, रोज आले की किटकिट.
पण पाणी काय टाकलं अंगावर तू?
मग काय करणार? हा पर्यंत ते आरूला झोपून
म्हणजे जेवायला मागितलं म्हणून तू असं करणार का?
जेवायला मागितलं असं नाही, तुम्ही असं हिसकवताय अन्नाला, ब- खा- जेवायला बसलेल्या माणसाला तुम्ही असं करता.
मग तुला तीच एक माणूस जेवायला मागतंय म्हणल्यानंतर त्याला जेवायला द्यायचं असतं का? असं तोंडावर पाणी पाणी फेकायचं असतं असं तोंडावर?
ह्या ह्या माणसा ह्या माणसाला जेवायला देऊ, हे असल्या माणसाला जेवायला देऊ?
काय चुकीचं केलं?
हा नाही नाही, बाहेरचा राग माझ्यावर काढता का?
जेवण मागितलं, काय चुकीचं केलं? कोण बाहेरचा राग काढले?
हा
कोण बाहेरचा राग काढले तुझ्यावर?
अहो एकदा कळून चुकलं ना, आपली बायको आता करत नाही. बायको तर जाऊ द्या, तुम्ही आपलं काही नातच नाहीये पहिली गोष्ट.
होय, मग कशाला आली इथं राहायला?
हो नाहीये. कशाला आली? दहा वेळा बोलून दाखवू का त्या लेकरासाठी मी आले म्हणून इथं? अहो जेवण करायला बसलेला तुम्ही डायरेक्ट ताट वळताय म्हटल्यानंतर मग कोण मुद्दामून भांडण काढतंय? हा
मग राग नाही का येणार माणसाला? तू स्वयंपाक करत नाही म्हणल्यावर माझ्या नावाचा मग मला राग नाही येणार?
राग नाही येणार म्हणजे?
तू माझ्या अंगावर पाणी का ओतलं?
तुम्हाला माहिती तुम्हाला माहितीये मी स्वयंपाक करत नसते म्हणून तुमच्या नावाचं रोज तुम्ही बाहेर न खाऊन येताय. मुद्दामून मी जेवण करायला बसले की मुद्दामून काय ना काहीतरी कारण काढून भांडण काढणार. अहो दोन घास नुसतं सुखाची तर खाऊन देत जावा, दोन घास प्रत्येक वेळा.
मी कारण नाही काढलं, भांडण नाही काढले मी. मग आता काय खात होती?
हा मग तीच खात होती की हे आता भांडण केल्यानंतर असं गिळ
आता काय खात होती? तर घे धर, खा, घे की धर, पी पाणी पिणी काय प्यायचं असेल तर पी.
बास करा ही नाटकी.
नाही खा घे, आता खायला लागली ना, खा.
हो मग खात होते तेव्हा का खाऊन दिलं नाही? बघवत नाही ना तुम्हाला. मी जेव्हा जेवण करत असते, मी जेव्हा चांगलं राहत असते ना, तुम्हाला बघवत नाही त्या गोष्टी. तुम्हाला असं वाटतं की इथं खाऊन खाऊन अं, चांगली व्हायला लागली, जाई जायचं नावच घे नाही, घर सोडून जायचंच बघा ना, तुम्हाला असं वाटायला लागलंय.
हम्म. अगं पण तुला माझ्या नावाच्या दोन चपात्या केलं असतं तुझ्या हाताला वज पडलं असतं का?
होत नाही माझ्यानं. वजं पडलं असतं का म्हणजे? मी का करू तुमच्या नावाचं स्वयंपाक? रोज तुम्ही बाहेर ना खाऊन येता तर मी आज का करून ठेवायचं तुमच्या नावाचं स्वयंपाक?
तू माझ्या तोंडावर पाणी का ओतलं?
मग काय करायचं ना, काय करायचं? रोज रोजचे तुमचे नाटके ना वैतागले मी.
मग पाणी ओतणार का तोंडावर?
हो मग काय करू मग?
जेवायला मागितल्यावर पाणी ओतणार का तोंडावर?
अहो वैताग माणूस क- कवर सहन करणार, कवर सहन करणार?
काय सहन केलं तू माझं? काय सहन केलं तू आतापर्यंत?
रोज येते काय ना काहीतरी गोष्टीनं भांडणं करताय.
मी काय ना काय गोष्टीवरनं भांडण केली नाही ती चुकीची तू आहे.
मग कोण करते?
तू माझ्या अंगावर पाणी ओतलंय काय?
अहो तुम्ही ताट ओढले की स्वतःच काय दिसत नाही, तुम्ही ताट ओढले की जेवणाचं.
तू माझा मला भूक लागली, मी घेतलं ताट. भूक लागली, घेतलं मी ताट मी.
होय हे असं एखादं जेवण करत असेल तर जेवणावरचं ताट हिसकून घ्यायचं एखाद्याचं.
हीच जर का गोष्ट मी केली असती तर सेम तुझ्यासोबत असं जेवायला काय तर मी बाहेरनं खात, बाहेरनं काय जर खायला आणलं असतं मला, माझ्यापुरतं मी खात बसलो असतो.
काय केली असती तर? काय केली असती तर? हा.
अजून तू मागितलं असतं, तू माझ्या हातात ओढलं असतं, तोंडावर पाणी फेकलं असतं तर काय केलं?
मी तुमच्याकडे कधी काय मा मी तुमच्याकडे कधी आयुष्यात काय मागणार नाही.
त्याचं रिॲक्शन काय केलं असतं? हा
हो आता मला जर कोण बोलत असेल
भिकाऱ्यासारखं माझ्या जीवावरच बसून खाते की.
तुम्ही करून देत नाही भिकाऱ्यासारखं तसं बोलणार.
हा जे जे आणतोय ती माझं आमचं आणलेलं ना का?
हो आमचं.
तू काय कामाला बिमाला जाते कुठं?
मग जाऊ काय कामाला? नाही तेवढंच बाकी राहिलं होतं.
जाऊ का? ती पण सांगा, ती पण करायला तयार आहे.
इथनं पुढं घरातल्या सामानाला हात लावायचा नाही.
हा नाही लावत, जावा.
काय
नाही लावत. मला माहिती होतं ही क- काय आहे ना, च- खाल्लेलं पण काढणारी माणसं आहेत तुम्ही लोक.
कोण तुम्ही लोक?
तुम्ही लोकच.
माझ्यापुरतं बोलतो, तुम्ही लोक तसं बोलू.
हो, तुमच्या पुरतच बोलते, तुमच्या पुरतच बोलते.
हा तर तुम्ही लोक असलं ते बोलू नको.
हा मग तुम्ही लोक आहेच असली खाल्लेलं पण एखाद्याचं काढून काढणारी अशी लोक आहेत तुम्ही.
कोण खाल्लेलं काढलंय? तुला फक्त मी एवढं म्हणतोय, माझ्या नावाचा स्वयंपाक करत जा.
मग आता काय करताय? करत नसते. आता तुम्ही खाल्लेलं काढताय म्हटल्यानंतर कशाला तुम्हाला तुमच्या नावाचं करायचं?
दररोज बाहेर खायला मला हे नाही. काय
तुमचे शब्द असतात का चांगली? हा आपण जर दुसऱ्याकडनं आहे ना काहीतरी दुसरं आपल्यासाठी काहीतरी करन ना तर स्वतः <coughs> वागत जावा,
काय वागायचं जाऊ मी?
स्वतः पण चांगलं वागत जावा.
चांगलंच वागलो होतो, काय चुकीचं नाही वागलो मी.
मग आता कळलं की काय करताय ती, आता कळलं की काय केलं ती.
काय केलं?
जेवणाचं ताट हिसकून घेताय, खाल्लेलं काढताय, मग काय केलं तुम्ही आता?
खाल्लेलं काढलं नाही मी तुझं. काय खाल्लेलं काढलं नाही.
हा आई तर आमचंच खाती म्हणताय की.
मग बरोबर आहे, आमचंच खाती आहे इथं. मग तुला फक्त दोन दोन चपात्या एक्स्ट्रा करायला काय होते? जाशील लवकर वरती, पी पाणी बिनी जा.
चला तुमच्या तर मनासारखं होईन की,
काय माझ्या मनासारखं होईल?
नाही तुमच्या मनासारखं होईन की, दुसरं काय आहे? मेली तर बरंच होईन तुम्हाला.
परत लगेच तुझ्या घरचे आहेत माझ्यावर उठून बसायला.
आले का घरापर्यंत? जसं तुम्ही म्हणताय ना की तुमच्या पुरतं बोलत जाऊ, तसं मला पण फक्त माझ्या पुरतं बोलत जाऊ, माझ्या घरच्यांपर्यंत जायचं नाही. स्वतः आहे ना, स्वतःला जसं लागतं ना मनाला तसं दुसऱ्यांच्या पण मनाला लागतं.
फक्त तुला मी स्वयंपाक माझ्या नावाचा कर जा म्हणतोय.
करत नसते. आधी शब्द, आधी शब्द आहेत ना, शब्द शब्द नीट बोलायला शिका.
हात खाली घे, हात खाली घे, हात खाली घे, हा हात खाली घे, हात खाली घे.
आधी आहे ना शब्द नीट बोलायला शिका. हा शब्द आहे ना, शब्द आहे ना, शब्द नीट बोलायला शिका.
तसलं चिटकाय बिटकाय बसेल तू बोलायचं नाही माझ्याशी. हात खाली घे, हात खाली नाही खोलपाडी लागेल तो.
जी समोरच आहे ना त्याच्यावर तसंच रिएक्ट होणार. स्वयंपाक पाहिजे म्हणजे जेवायला घरात आईचं सगळं.
त्यांना बाहेर खाऊन यायला पाहिजे होतं.
मग याच की रोज येतच की घरा बाहेर खाऊन.
हा
मग आज का अपेक्षा ठेवताय की मी करून ठेवून तुमच्यासाठी? आयुष्यात मी कधी तुमच्यासाठी काय करून देणार नाही.
करावं लागेल.
नाही करत, नाही करत नसते.
हम्म करावं लागेल. घरात राहायचंय म्हणल्यावर करावं लागेल.
आ काय घरात राहायचंय म्हणजे? खाल्लेला काढता आता घरात पण राहू नको का? का भगवान
नाही सांगतोच तुला, जर का घरात राहायचं असेल ना तर माझ्या नावाचं करावंच लागेल. जसं तू माझ्या आईला हाकललंय ना तसं मग माझ्या आया आईला घरी आणावं लागेल माघारी.
करत नसते.
माझ्या माफी मागावं लागेल तुला माझ्या आईची.
आणा नाही तर काय करा, काय माफी मागावं लागल?
माझ्या आईची तुला माफी मागावं लागेल.
काय संबंध, काय संबंध?
हा जसं तू भांडण करून जे हाकललंय का त्याच्या त्याच्याबद्दल तुला फक्त माफी मागावं लागेल.
होय, कोण भांडण कोण हाकलले?
तू तू सारखं दिवसभर ते आईच्या माग हात धुवून लागत होती ना, फक्त तुला मी माफी माग म्हणतो आईची.
होय, हम्म. तुम्ही बघायला होते का?
तू आईची माफी माग.
मागत नसते, नाही मागत नसते.
माफी मागली अजून कोण बारकवत नसते रे तू.
होय, ही तुम्ही असल्या भाषा तर बोलूच नका.
काय
काय असली भाषा?
मी तुझी दहा वेळा माफी मागितली काय चाटा कामापुरतं नाही मागत.
होय, ती बघितलं ना, कामापुरतं माफी मागितली इथं येऊपर्यंत आरू जड झाली होती ना सांभाळायला, त्यामुळं झालीच होती.
आरू मला जर नाही झाली अजून पण तू जर गेली ना तरी मी सांभाळतोय.
आतापर्यंत काय बघताय? मी जसं आले तसं काय बघितले तुम्ही?
हा आता कामाला जातोय, कामाला जातोय आता.
कामाला जाते कामाला जाते तसलं बोलू नका.
हा
कामाला जातोय, दुनियाच्या आखरीतच तुम्ही कामाला चाललेत, लोक काय कामाला जातच नाही ती.
गिळा गिळा आयतं गिळा.
घे तू जा, उठ.
ही माणूस आहे ना कधी सुधारण्याच्या लायकीच नाही. खावा आयतं केलेलंच.
काढलाय का आज पण?
हो काढणार की. काय आहे ना तुमची असलियत काय आहे ना ती मला दाखवायचीच आहे.
होय.
तुम्ही जसं आहे ना दुसऱ्यांना काय काय वागवताय ना आणि काय सर माझ्याबद्दल तुम्ही खोटं खोटं या जगाला सगळं दाखवता ना, तर तुमचं पण मला दाखवायचंय.
म्हणजे आता जेवणाचा पण जेवणाचा पण व्हिडिओ काढून पोस्ट करणार आहे.
तुम्ही घरामध्ये आल्यानंतर ना काय वागले तुम्ही?
हा काय वागलो?
तुम्ही घरामध्ये आल्यानंतर ना काय वागले?
फक्त मी जेवायला मागितलं, जेवायला मागितलं चूक केली आहे.
नाही ती
मित्रांनो, मी जेवायला मागितलं म्हणजे ही माझा गुन्हा आहे का? की बाबा घरात जेवायला मागतोय म्हणून या गोष्टीचा जेवायला मागणं गुन्हा आहे का? ही फक्त मला सांगा.
गुन्हा आहे का? गुन्हा आहे का? गुन्हा नाहीये, पण ज्या पद्धतीने तुम्ही वागताय ना ती ती चुकीचं आहे.
बरं का,
जी पद्धत आहे ना तुमची ती चुकीचं आहे. हम्म
माझं काय चुकलं नाही. जर का माझं काय चुकलं असेल ना तर तुम्ही मला सांगा. चुकलं फक्त तुझं आहे, दिसतंय या व्हिडिओच्या माध्यमातून. अजून मी इथं कुठं चुकलं?
चालते,
अजून जेवायला मागितल्यानंतर माझ्या तोंडावर पाणी मारलं गेलंय, हे तुम्ही पण बघितलं असेल.
बघितलं बघितलं सगळ्यांनी.
हा हा बघितलं ना? तर बघितलं.